नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सुमनबाई नामदेवरावजी भगत वाचनालयाचे थाटात उद्घाटन. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगेकडून डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, हिंगणा, रायपूर येथील बौद्ध हक्क परिषदेचे अध्यक्ष श्री नामदेवरावजी भगत यांनी स्वखर्चाने बांधलेल्या स्मृती सुमनताई नामदेवराव भगत वाचनालयाचे उद्घाटन नामदेवरावजी भगत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक हरीश भगत, प्रमुख पाहुणे म्हणून हिंगणा रायपूरचे पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर योगिता चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेशजी बंग, माजी पंचायत समिती सदस्य सुनील बोंदाडे, रायपूरचे प्रथम नागरिक सरपंच उमेशजी आंबटकर, समतादूत सतीश सोमकुवर, सामाजिक कार्यकर्ते नामदेवरावजी भात, मुकुंदरावजी भगत, कवी सुभाष मानवटकर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी बौद्ध हक्क परिषद आणि हरीशजी भगत यांच्या हस्ते नामदेवरावजी भगत यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी कवी सुभाष मानवटकर यांनी आपल्या कविता सादर केल्या. कार्यक्रमाचे संचालन विनायकरावजी इंगडे गुरुजी यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर अतुल लामसोंगे यांनी केले. यावेळी HDBKS चे प्रमुख राजेश भुते, दिलीप झारे, सुरेश सातपुते, प्राध्यापक दिलीप मोहन, पद्माकर बुरनुले, सुजाता दरेकर, डॉक्टर प्रवीण भगत, कुमराजी रामटेके यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. भीमरावजी मोडक, अशोक वाकडे, तेजराव मून, विजय मून, बबनराव कांबळे, सुरेश शंभरकर, संजय लोखंडे, विकास गणवीर, फुलचंद सेलकर, राजू भगत, सुरेश डांगे यांनी बौद्ध हक्क परिषदेने कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
जीवनाच्या करुण रान, संविधानाचा देऊन दान. भीमगा सुभाष ओझ, भीम कार्याला राबून रोज, डोईवर वाहे सुभाष.
आणि अशी अनेक लोक आहेत की हेच काम करतात आणि त्यात चूकही काही नाही. पण अशा ज्या मूर्ती आहेत त्या 93व्या वर्षी.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.